नमस्कार मित्रांनो, भारती न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. गेल्या 63 दिवसांपासून काँग्रेसची भारत जोडो न्याय यात्रा सुरू आहे. या यात्रेची आज मुंबईत सांगता होणार आहे. भारत जोडो न्याय यात्रेची दादरमधील shivaji parkवर आज मोठी सभा होणार आहे. या सभेसाठी इंडिया आघाडीतील दिग्गज नेते उपस्थित राहणार आहेत. माजी मुख्यमंत्री uddhav thackeray या सभेसाठी उपस्थित राहणार आहेत. दरम्यान आता या सभेवरून राजकीय वर्तुळात आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. भाजपचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी बाळासाहेब ठाकरे यांचा जुना व्हिडिओ ट्विट करून uddhav thackeray यांच्यावर जोरदार टीका केली आहे. भाजपचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटले आहे की शिवतीर्थ हे महाराष्ट्रातील तीर्थक्षेत्र आहे. आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांचे शिवतीर्थाशी भावनिक नाते आहे. या शिवतीर्थावरूनच स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या दमदार भाषणाने हिंदुत्व आणि देशभक्तीचा पहिला जयघोष झाला होता. याच शिवतीर्थावरून हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी माणसाच्या सन्मानासाठी आणि हक्कासाठी शिवसेनेची स्थापना केली होती. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचेही स्मारक याच शिवतीर्थावर आहे. बाळासाहेबांनी म्हटले होते की मी कधीही शिवसेनेची काँग्रेस होऊ देणार नाही. जर तसे झाले तर मी माझे दुकान बंद करेन. rahul gandhi आणि त्यांचा पक्ष बाळासाहेबांना त्यांच्या पुण्यतिथी किंवा जयंतीनिमित्त कधीच अभिवादन करत नाही. ते अभिवादन का करत नाहीत असा सवाल राहुल गांधींना विचारण्याची हिंमत उद्धव ठाकरेंकडे असेल का? आदरणीय बाळासाहेबांच्या स्मृतीला rahul gandhi श्रद्धांजली वाहतील का, असा प्रश्न सर्वसामान्य शिवसैनिकांच्या मनात आहे. असा सवालही चंद्रशेखर बावनकुळे यांनी uddhav thackeray यांना केला आहे. आज या शिवतीर्थावर rahul gandhi न्याय यात्रा या नाटक कंपनीसोबत येणार आहेत. या शिवतीर्थावर जाऊन uddhav thackeray rahul गांधीपुढे शरणागती पत्करतील का, हा प्रश्न आहे. असा टोलाही चंद्रशेखर बावनकुळे यांनी uddhav thackeray यांना लगावला आहे. uddhav thackeray हे वैयक्तिक स्वार्थासाठी काही गोष्टी विसरले असतील, परंतु आदरणीय बाळासाहेब ठाकरे हे काँग्रेसबद्दल काय म्हणाले होते ते ऐका, असंही चंद्रशेखर बावनकुळे यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलं आहे. तर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे काँग्रेसबद्दल काय म्हणाले होते ते आपण ऐकू. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि भारती न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
भाई ये चलने वाला है तो दुकान बंद कर दूंगा मैं दुकान बंद कर दूंगा। मैं कहता हूँ कि ये मैं मेरी शिवसेना की कांग्रेस नहीं होना दूंगा, नहीं, कभी नहीं। और मुझे जब ये मालूम होगा कि हो रही है तो I will close my shop, that's all.
अलग हो जाएंगे आप, अलग हो जाएंगे उनसे।
हाँ, अलग नहीं, नहीं चाहिए। शिवसेना चुनाव नहीं लड़ेगी, जाओ। कहाँ जाएंगे लोग, कहाँ जाएंगे? आज जो मान सम्मान तुम्हें मिल रहा है शिवसेना के नाम पर मिल रहा है, हिंदुत्व के लिए मिल रहा है, भगवा झंडा के लिए मिल रहा है। इससे गद्दारी करना चाहते हैं या कोई हरामखोरी मारामारी? नहीं, ये मैं नहीं, मेरे यहाँ लोकशाही नहीं है, लोकतंत्र नहीं है। करना है तो एक इस ढंग से करो, बस, ऑर्डर is order. तो हमारे इधर मैंने ये झंझट नहीं रखा है, बिल्कुल नहीं, ना रखूँगा।